एकदा अधिवेशन होऊ द्या, अधिवेशनामध्ये फंड मिळू द्या, अधिवेशन होऊन देऊ, त्यानंतर बरंच काय होणार आहे आणि त्याच्यामध्ये काही चांगले आमदार नक्कीच परत येतील असा आम्हाला विश्वास आहे. त्या पक्षामध्ये बऱ्याच काही गोष्टी नॉर्मल आहेत असं वाटत नाही. अनेक लोक पक्ष सोडण्याचा विचारसुद्धा त्या ठिकाणी करत आहेत. आमच्याही संपर्कात जे कुठले आमदार आहेत त्या सगळ्यांची भूमिका आहे की एकदा अधिवेशन होऊ द्या, अधिवेशनामध्ये फंड मिळू द्या आणि अधिवेशनाच्या काळामध्ये तिथे असणारे जे नेते आहेत, ज्याच्यामध्ये दादासुद्धा आहेत, आम्ही अधिवेशनाच्या आधी निर्णय घेतला तर दादांना फेस कसं करायचं, मग या सगळ्या कन्फ्युजनमध्ये अनेक आमदार म्हणतात एकदा अधिवेशन होऊ द्या, मग आम्ही योग्य असा निर्णय घेऊन जे कुठले चांगले आमदार आहेत ज्यांनी कधीही कुठल्याही खालच्या लेवलला जाऊन साहेबांच्या विरोधात नाही तर विचाराच्या विरोधात तिथं भूमिका घेतलेली नाही, असे लोक विधानसभा झाल्यानंतर नक्कीच येतील असं वाटतं.
दादा, विधान परिषदेच्या अकरा
भुजबळांबाबत तुमचं काय मत आहे की तुम्ही एक भुजबळांबाबत तुमचं काय मत आहे की ते तुमच्यासोबत येतील? कारण पवार साहेबांना ते जवळ व्हायचे, परंतु आता अचानक दूर गेले असल्यामुळे त्यांची जी नाराजी आहे त्याचा फायदा तुम्हाला होईल?
नाही, हे सगळे मोठे नेते आहेत. पवार साहेबांनी पूर्वीच्या काळामध्ये त्यांना संधी दिली, त्यांना ताकद दिली, मोठं केलं, स्वतःचं सुद्धा त्यांचं कर्तृत्व आहेच. आणि अशा परिस्थितीमध्ये मोठ्या नेत्यांचं करायचं काय हा पूर्णपणे निर्णय हा साहेबांचा तिथं असणार आहे. फक्त निर्णय घेत असताना आज निष्ठेने आपल्याबरोबर जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते राहिले त्यांचा पहिला विचार केला गेला पाहिजे असं मला कार्यकर्ता म्हणून वाटतं.
दादा, विधान परिषदेच्या अकरा सदस्यांची मुदत संपत आहे. पुढील महिन्यात या संदर्भात इलेक्शन सुद्धा होणार आहे. तुम्ही आताच बोलताना म्हणलात की काही अजितदादा गटाचे आमदार आमच्या संपर्कात आहेत. जर त्यांची मदत तुम्हाला जर झाली आगामी काळामध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी काळामध्ये विधान परिषदेचा एक सदस्य सहज निवडून येतो. या संदर्भात काय सांगाल?
आकड्याचा खेळ आहे शेवटी आणि त्याचा फायदा नक्कीच तिथं होत असतो. अधिवेशन होऊन देऊ, त्यानंतर बरंच काय होणार आहे आणि त्या बरंच कायमध्ये जी महायुती आहे त्या युतीमध्ये सुद्धा काही प्रमाणात बिघाड होऊ शकतात असं अनेक लोकांचं मत तिथं झालेलं आहे. त्यामुळे अधिवेशन पुरतं फक्त आपल्याला थांबावं लागेल. फक्त या अधिवेशनामध्ये कर्जमाफी हा मुद्दा आम्ही प्रकर्षाने त्या ठिकाणी घेणार आहोत आणि जे रोजगार युवांचे गुजरातला गेलेले आहेत ते परत एकदा आणण्यासाठी, नाहीतर नवीन इन्व्हेस्टमेंट या राज्यामध्ये काय येते याच्यावर एक आम्ही चर्चा आणि भ्रष्टाचार जो आरोग्य विभागामध्ये आणि इतर विभागामध्ये झालेला आहे तोही मुद्दे आम्ही तिथं आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली घेणार आहोत.
दादा,
तुम्ही जो दावा करत आहे की अधिवेशनानंतर आमच्यासोबत काही आमदार येतील, असे किती आमदारांची संख्या आहे की जे तुमच्या सध्या संपर्कात आहे आणि त्यांचा आकडा एक?
नाही, सुरुवातीपासून आम्ही सांगितलेलं अठरा ते एकोणीस आमदार हे आपल्या संपर्कात आहेत. अधिवेशनच्या काळामध्ये बऱ्याच काही घडामोडी होत असतात.
फंड दिला जातो. त्यामुळे सगळेच लोक अधिवेशन होऊस तिथे थांबतील आणि काही प्रमाणात ते लॉजिकलसुद्धा आहे. अधिवेशन झाल्यानंतर जे कुठल्या आमदारांना घ्यायचं आहे त्याचा पूर्णपणे निर्णय हे पवारसाहेब, Jayant Patil साहेब आणि इतरही आमचे मोठे नेते घेतील आणि त्याच्यामध्ये काही चांगले आमदार नक्कीच परत येतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर, अ, केंद्रीय मंत्रिपदावरतून कुठेतरी राष्ट्रवादी पक्षामध्येच आलबेल नसल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर राज्यमंत्रीपद देण्या देण्यात येणार होतं प्रफुल्ल पटेलांना, त्यांनी ते नाकारलं आणि त्यानंतर आता राज्यसभेवरती सुनेत्रा पवार यांची निवड झाल्यानंतर केंद्रीय मंत्रिपदाचे त्यांचे बॅनर लागलेले होते आणि आता प्रफुल्ल पटेल म्हणतात की ज्यावेळेस मंत्रिपदाची केंद्रात संधी येईल त्यावेळेस मलाच संधी मिळेल असा त्यांचा विश्वास आहे.
नाही, पार्टीचे अध्यक्ष कोण हे खरं तर आपल्याला बघावं लागेल, कारण का बऱ्याच कार्यक्रमामध्ये मोदी साहेबांबरोबर फोटो दादांचे कमी दिसतात, प्रफुल्ल पटेल साहेबांचे त्या ठिकाणी जास्त दिसतात. त्याच्याचबरोबर निर्णय घेत असताना दिल्लीतला कुठलाही निर्णय असेल तर प्रफुल्ल पटेल साहेब जास्त पुढाकार घेताना दिसतात. आणि काल कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये ते बोलून गेले की जर द्यायचं असेल तर मलाच द्यावं लागेल, त्याचा अर्थ की पार्टीवर खूप चांगली पकड ही प्रफुल्ल पटेल साहेबांची त्या ठिकाणी दिसते. त्यामुळे अजितदादांना वेगळं हे विकासासाठी केलं गेलं का प्रफुल्ल पटेल साहेबांना ईडीच्या अडचणीतून नाही तर कारवाईतून बाहेर काढण्यासाठी खरं तर केलं गेलं, हे खास आपल्याला बघावं लागेल. आणि कदाचित प्रफुल्ल पटेल साहेबांची कुठंतरी मोदी साहेबांबरोबर गुजरात मार्गी काहीतरी ओळख असावी असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण का कालचं त्यांचं स्टेटमेंट हे फारच अहंकार असल्यासारखं तिथं वाटलं. ठीक आहे, ती त्यांची पार्टी आहे, अजितदादा ते त्या ठिकाणी निर्णय घेतील, त्याच्यात आमचा तरी हक्क नाही, पण लोकांना नक्कीच तिथं दिसायला लागलंय की भाजपनी कोणाचं ऐकून ही पार्टी आणि कुटुंब फोडलेलं आहे.